मतदान करायचं आहे ते सोडून तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे मतदान करताय तुम्ही.
कोण दाबायला लावत होतं ते?
त्यांनी दाबल्यामध्ये मत मशीन ऑपरेट होत नसेल. इकडे इकडे घ्या. तुम्हाला कोणी अधिकार दिले ते बटन तुमच्या मर्जीप्रमाणे दाबायला?
मला ताईंनी बोलावलं तिथं.
ताईने बोलवलं तर तुमचं काम आहे कुठलं बटन दाबायचं.
मी त्यांना सांगितलं दाबा.
हा, तुमचं काम नाही.
हे साईडला घे, तिकडे घे पलीकडे. त्यांच्या समोर ह्यांना दाबायला परमिशन कशी काय दिली आहे? हा, तुम्ही बटन दाबून देताय म्हणजे काय करताय तुम्ही? विकला गेलात का कुणाला?
आणि यांच्या मर्जीप्रमाणे भाजपचं बटन दाबले आणि भाजपचं बटन.
अरे, असं करायचंच नाही ना.
भारतीय जनता पार्टीचं बटन यांनी दाबलेलं आहे.
हा? आणि तुम्ही हे ठेवताय समोर.
हा, बरोबर. मी विजयकुमार वासुदेव अंकम, प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार असून एका मतदाराला छत्री या चिन्हाला मतदान करायचं असताना ते बटन दाबला जात नव्हता. तेथील अधिकारीला त्या मतदाराने बोलावून हे प्रकरण सांगितले असता तो तेथील अधिकारी मतदाराला न विचारता परस्पर भारतीय जनता पार्टीच्या बटनाला दाबून त्यांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे सोलापुरात अनेक ठिकाणी अशा प्रकार होत असल्याचे अनेक तक्रार आहे. तर कुठंतरी भारतीय जनता पार्टी आपल्या अधिकाराचा गैरवापर करीत लोकांचं मत स्वतःचं मत टाकून निवडून येण्याचं प्रक्रिया सुरू केल्याचं दिसत आहे. कुठंतरी लोकशाहीला मारक ठरत लोकांना दिशाभूल करून स्वतः अधिकारशाही हुकुमशाही करण्याचा भारतीय जनता पार्टीचा कुठेतरी गैरवापर, आपल्या पक्षाचा पदाचा गैरवापर करण्याचा दृष्टिकोन आहे. तर लोकांनी याकडे लक्ष देऊन योग्य ते कारवाई व्हावी.